मी वेदिका, Vedika Updates या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत करत आहे. सत्तावीस मे दोन हजार पंचवीस काही महत्त्वाच्या घडामोडी बघणार आहे. भारत जगातील चौथी सर्वात मोठी अर्थव्यवस्था. सध्याचा क्रमांक नाममात्र सकल राष्ट्रीय उत्पादननुसार भारत सध्या जगातील चौथी सर्वात मोठी अर्थव्यवस्था आहे. जलद वाढ गेल्या काही वर्षांपासून भारत जगातील सर्वात वेगाने वाढणाऱ्या मोठ्या अर्थव्यवस्थांपैकी एक आहे. भविष्यातील अंदाज आंतरराष्ट्रीय नाणेनिधी आणि जागतिक बँक, वर्ल्ड बँक यासारख्या संस्थांनी अंदाज वर्तवला आहे की भारत दोन हजार सत्तावीसपर्यंत किंवा त्यानंतर लवकरच जपान आणि जर्मनीला मागे टाकून जगातील तिसरी सर्वात मोठी अर्थव्यवस्था बनेल. त्यानंतर खेलो इंडिया बीच गेम्स दोन हजार पंचवीस. खेलो इंडिया अंतर्गत आत्तापर्यंत Khelo India Youth Games, Khelo India University Games आणि खेलो इंडिया हिवाळी गेम्स आयोजित करण्यात आले आहे. खेलो इंडिया बीच गेम्सची पहिली आवृत्ती दोन हजार चोवीसमध्ये दीव येथे झाली होती. त्यामुळे जर दोन हजार पंचवीसमध्ये असे गेम्स आयोजित केले जाणार असतील तर ते दुसरे खेलो इंडिया बीच गेम्स असतील. त्यानंतर नऊ हजार अश्वशक्ती एच पी इलेक्ट्रिक लोकोमोटिव्ह. शक्ती आणि प्रकार नऊ हजार एच पी ही खूप मोठी शक्ती आहे. भारतीय रेल्वेचे W A G nine H हे असे शक्तिशाली मालवाहतूक गुड्स लोकोमोटिव्ह आहे. निर्मिती हे लोकोमोटिव्ह मुख्यतः पश्चिम बंगालमधील चित्तरंजन लोकोमोटिव्ह वर्क्स येथे तयार केलेले जातात. भारतीय रेल्वेचे उद्दिष्ट देशातील रेल्वे वाहतूक अधिक कार्यक्षम, वेगवान आणि पर्यावरणपूरक बनवण्यासाठी हे लोकोमोटिव्ह महत्त्वाचे आहे. हे लोकोमोटिव्ह भारतीय रेल्वेची ताकद वाढवणारे, प्रदूषण कमी करणारे आणि मालवाहतूक अधिक प्रभावी बनवणारे आधुनिक इंजिन आहेत.